हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे चीज कॉर्न बॉल्स बनवणार आहे. तर इथे मी बटाटे घेतलेत, दोन मोठे बटाटे घेतलेत आणि हे ना मी शिजवून घेतलेत. आणि इथं ना मके घेतलेले आहेत हे कॉर्न, तर हे पण ना मी शिजवून घेतलेले आहेत. म्हणजे हे आता पावसामध्ये ना मिळतात बाजारामध्ये, कवळे मके असतात ते. तर आता ना मी बटाटे सोलून घेते. तर हे ना बटाट्याचे साल काढून घेते मी. तर आता बटाटे मी सोलून घेतलेत, साईडला ठेवून देते. तर आता मी मका घेते शिजवलेला, तर आता खिचून घेते मी. तर हे बघा असं पडतंय खिचून. तर असंच आता मी ना हा मका खिचून घेते. तर आता इथे मी मका खिचून घेतलाय. तर मी इथे ना अर्धाच मका घेतला, म्हणजे मला बस होईल तेवढं. तर आता हे मी खिचणीचं पण काढून घेते. तर इथे मी मका खिचून घेतलाय. तर आता इथं बटाटे शिजवलेले आहेत, ते मी हाताने ना कुस्करून घेते. तर आता मी बटाटा चोरून घेतलाय, झालंय आता. तर आता इथं मका खिचलेला तो पण घालून घेते मी. आणि याच्यामध्ये कोथिंबीर बारीक कापलेली ती पण घालून घेते. आणि थोडंसं मीठ घालते चवीनुसार. मिक्स करून घेते मी आता हे सगळं. तर आता मी मिक्स करून घेतले. तर आता याच्यामध्ये ना मी तर इथे ना चिली फ्लेक्स घेतले मी, तर ते घालते अर्धा चमच. आणि इथं काळी मिरी पावडर घेतले अर्धा चमच, ती पण घालते. तर आता वापस मी मिक्स करून घेते.
तर आता झाले मिक्स करून. तर आता मी बनवते. तर याच्यामध्ये ना मी आता चीज भरणार आहे. तर इथं मी चीज घेतले, खिचून घेतले खिचणीने. तर याच्यामध्ये मी ना थोडंसं चीज भरते. तर असं गोल गोल करून घेते. तर असेच मी बॉल्स आता बनवून घेते. तर चीज भरून घेते मी. तर मी आता असेच हे सगळे बनवून घेते चीज बॉल. तर आता सगळे बॉल्स बनवून झाले. तर आता मी वाटीत ना कॉर्नफ्लॉवर घेते काढून, दोन चमच, थोडंसं मीठ घालते आणि पाणी टाकते थोडं आणि मिक्स करून घेते.
तर कॉर्नफ्लॉवर ना मी अजून घेते, अजून दोन चमच घेते. थोडंसं अजून पाणी घालते, मिक्स करून घेते मी. तर मी आता कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतले आणि इथे ना ब्रेड क्रम्स पण घेतले मी बॉल्सला लावायला. तर आता मी लावून घेते. तर आता बॉल्सला ना मी कॉर्नफ्लॉवरमध्ये लावून घेते. कॉर्नफ्लॉवर लावून घेतले आणि ते ब्रेड क्रम्स पण लावून घेते मी. वापस हाताने असं हलक्या हाताने गोल करून घेते. तर असेच मी आता हे दुसरे पण लावून घेते ब्रेड क्रम्स सगळ्याला. आता सगळ्या बॉल्सला ना ब्रेड क्रम्स लावून घेतले. तर मी ना कढईत तेल ठेवलंय गरम व्हायला. तेल गरम झाले तर आता आपण हे ना चीज कॉर्न बॉल्स तळून घेऊया. तर मी आता एक एक सोडते तेलात. तर ना एक एक हळू सोडून घेते मी तेलात. तर आता हे बॉल्स ना लाल होऊस तर मी तळून घेणार आहे. तर आता मी ना तळून घेते चांगले असे लाल होऊस तर. तर आता हे बॉल्स ना झाले तळून, तर आता मी काढून घेते.
आणि मस्त असे झाले. तर आता असेच मी हे दुसरे पण तळून घेते बॉल्स. तर आता झाले तळून, तर आता मी काढून घेते. तर मस्त असे झाले चीज कॉर्न बॉल्स. तर आता हे ना बॉल्स मी प्लेटात काढून घेते आणि मस्त असे झालेत एकदम कुरकुरीत आणि कलर पण खूप मस्त आलाय. तर चीज कॉर्न बॉल्स तयार आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.